Rahaupdatenews.
नगर परिषदेतील जन्ममृत्यू दाखल्यांवर मोठे प्रश्नचिन्ह. चाळीसगाव शहरातील नागरिकांची मूलभूत गरज असलेले जन्म आणि मृत्यू दाखले मिळवण्यासाठी नगर परिषदेच्या दाराशी नागरिकांची रोजची ससे होलपट सुरूच आहे. संगणक प्रणाली बंद असल्याचा बहाणा सांगून "साईट जाम आहे" या शब्दात अर्जदारांना परत पाठवलं जातं. मात्र खरंच प्रणाली बंद असते की नागरिकांना मुद्दाम त्रास दिला जातो, हा मोठा सवाल निर्माण झालाय. नागरिकांची त्रासदायक धावपळ. शाळा, महाविद्यालय प्रवेशासाठी जन्मदाखला अत्यावश्यक असताना पालकांना पुन्हा पुन्हा नगरपरिषदेच्या फेऱ्या माराव्या लागतायत. पेन्शन, विमा किंवा सरकारी योजनांसाठी मृत्यू दाखला लागत असताना कामे प्रलंबित राहतात. ऑनलाईन व्यवस्था असूनही प्रत्यक्षात दाखले मिळत नाहीत. हे प्रशासनाचं मोठं अपयश आहे. नागरिकांचा संताप वाढतोय. गेल्या काही दिवसात अनेक नागरिकांनी उघडपणे तक्रारी केल्या आहेत. साईट जाम हा केवळ बहाणा आहे, कामे मुद्दाम थांबवली जातात. संबंधित यांनी तो खुलासा करावा. पारदर्शकतेचा अभाव, जबाबदार कोण, असा प्रश्न नागरिकांनी केला. ऑनलाईन यंत्रणा सुरू असूनही दाखले न मिळणे हे प्रशासनाच्या निष्क्रियतेचं द्योतक आहे. प्रणाली सतत जाम होत असेल तर त्यावर कायमस्वरूपी उपाययोजना का केली जात नाही? एक दोन महिन्यांपासून नागरिक दाखल्यासाठी नगरपरिषदेमध्ये शहरातून आणि ग्रामीण भागातून चकरा मारतायत. जर प्रणाली नीट काम करत असेल तर मग नागरिकांना त्रास देणारे कर्मचारी कोण? या प्रश्नाची उत्तरे नगरपरिषद प्रशासनाने तातडीने द्यायला हवी. चौकशी आणि कारवाईची मागणी. नागरिकांची एकमुखी मागणी आहे की या प्रकरणाची सखोल चौकशी करून खरे वास्तव समोर आणावे. दोषी कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई न झाल्यास नागरिकांचा संताप होतोय. शासनानं डिजिटल युगात नागरिकांना सहज सुविधा देण्याचं उद्दिष्ट ठेवलं असताना नगरपरिषदेतील साईट जामच्या नावाखाली नागरिकांना अडकवणे हे अन्यायकारक आहे. ही नागरिकांची अडचण नाही तर प्रशासनाचं अपयश आहे, असे मत नागरिकांनी व्यक्त केले. हा प्रश्न थेट नगरपरिषद प्रशासनाला नागरिकांनी विचारला जातोय. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.